नमस्कार, मी सुवर्णा जोशी. जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये स्वागत. जगभरामध्ये काय घडतंय बघणार आहोत वेगवान स्वरूपात. चीनच्या मध्यवर्ती हिनान या प्रांतातील शिबाडॉंग या गावामध्ये आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी आर्थिक परिस्थितीवर मात करण्यात यश मिळवलंय. तर या आर्थिक क्रांतीकरता चीनमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी चीनचे अध्यक्ष xi jinping यांनी सुरू केलेल्या दारिद्र्य निर्मूलन मोहिमेचे नागरिकांनी आभार मानले. पीपल्स रिपब्लिक ऑफ china ची स्थापना झाल्यापासून गेल्या 70 वर्षांमध्ये चीननं विकासान्मुख दारिद्र्य निर्मूलनामध्ये उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. दारिद्र्य कमी करण्याकरता लोकांची जागरूकता महत्त्वाची असून त्या विशिष्ट लोकसंख्येचा सखोल अभ्यास महत्त्वाचा आहे, असं xi jinping म्हणाले. विकास होण्याच्या दृष्टीनं समाजातील सगळ्या घटकांना सोबत घेतलं जाईल, असं xi jinping यांनी म्हटलंय. आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या भागाची पाहणी करताना ते बोलत होते. विशेषतः जुने क्रांतिकारक तळ आणि वांशिक अल्पसंख्याक प्रदेश गेल्या काही वर्षात स्थानिक परिस्थितीविषयी जाणून घेण्याकरता आणि दारिद्र्य कमी करण्याच्या प्रयत्नांविषयी त्यांनी सूचना दिल्या. सोबतच त्यांनी यावेळी दारिद्र्य निर्मूलनामध्ये योगदान देणाऱ्यांबद्दल गौरवोद्गारही काढले. ख्रिश्चन सिरियानोने सध्याच्या कोरोना काळात दुसऱ्या शोचं आयोजन केलं होतं. फॅशन जगतासाठी हा एक कठीण काळ आहे आणि अशा प्रसंगी अशा शोचं आयोजन करणं एखाद्या स्वप्नासारखं आहे. न्यूयॉर्क फॅशन वीक दरम्यान जास्तीत जास्त डिझायनर्सनी डिजिटल प्लॅटफॉर्मचाच वापर केला. शोचं आयोजन करणं हा माझा आवडीचा विषय आहे, परंतु कोरोना काळात शो करणं खूप आव्हानात्मक असल्याचं सिरियानो यांनी म्हटलं. नाटो सरचिटणीस जेन्स स्टॉल्टनबर्ग आणि युरोपियन काउन्सिलचे अध्यक्ष चार्ल्स मिशेल यांनी EU नेत्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करण्यापूर्वी भाषण केलं. या बैठकीमध्ये लष्करी आघाडी आणि 27 देशाच्या गटांमध्ये सहकार्याला चालना देण्याच्या आणि सुरक्षाविषयक समस्येवर चर्चा होणं अपेक्षित होतं. उत्तर अमेरिका आणि युरोपला बांधण्यात नाटोनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. मिशेल यांनी शुक्रवारी ब्रुसेल्समध्ये पत्रकारांना जी माहिती दिली त्यानुसार अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडेन यांचं प्रशासन अमेरिका आणि युरोपमधील युती नूतनीकरणाकरता अनोखी संधी ठरणार आहे. इराणच्या आण्विक महत्वाकांक्षेला आळा घालण्याच्या उद्देशानं आंतरराष्ट्रीय करारावर देखरेख करणाऱ्या अव्वल युरोपियन युनियन मुत्सद्दीनं हा करार पुन्हा सुरू करण्याच्या ठोस प्रयत्नांकरता तेहरान आपल्या काही बांधिलकीवर नूतनीकरण करत असल्याचं दिसून आलं. 2015ची संयुक्त कृती योजना किंवा JCPOAला पुनरुज्जीवित करण्याकरता एक प्रसंग आम्ही चुकवू शकत नाही, असा युरोपियन संघाचे परराष्ट्र धोरण प्रमुख जोसेफ बोर्रेल यांनी पत्रकारांना माहिती दिली.
अमेरिकेनं सीरियावर हवाई हल्ला केलाय. इराणच्या लष्करी गटांद्वारे वापरल्या जाणाऱ्या इराकी सीमेजवळच्या सुविधांना लक्ष्य करत हा हवाई हल्ला करण्यात आला. काही दिवसांपूर्वी इराकमधील अमेरिकन दूतावासावर रॉकेट हल्ला झाला होता. या रॉकेट हल्ल्यामध्ये अमेरिकन सैनिक जखमी झाले होते, तर एका कंत्राटदाराचा मृत्यू झाला होता. राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी अमेरिकेची सत्ता सूत्र हाती घेतल्यानंतर अमेरिकेनं केलेला हा पहिलाच हल्ला आहे. इस्लामिक स्टेट गटामध्ये सामील होण्यासाठी किशोरवयीन म्हणून पळून गेलेल्या एका महिलेनं आपलं नागरिकत्व पुनर्संचयित करण्याच्या लढ्याकरता युकेला परत जाण्याचा हक्क गमावला आहे. राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणावरून तिचा हक्क मागे घेण्यात आलाय. 2015मध्ये सीरियाला गेलेल्या पूर्व लंडनच्या 3 शालेय विद्यार्थ्यांपैकी शमीमा बेगम एक होत्या. तिने सीरियामधील निर्वासितांच्या छावणीमध्ये परत घरी यायचं आहे असं पत्रकारांना सांगितलं होतं, पण माजी गृहसचिव साजिद जावीद यांनी तिचं नागरिकत्व रद्द केल्यावर तिला संधी नाकारली गेली. तिचा खटला पुढे करण्यासाठी तिला देशात परत येऊ दिलं जाऊ नये असा युकेच्या सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे. पापुआ न्यूगिनीच्या सर्वात प्रदीर्घकाळ काम करणाऱ्या नेत्याच्या निधनाबद्दल पोर्ट मॉरेस्बी इथं शोक व्यक्त करण्यात आला. 1975 मध्ये हा देश ऑस्ट्रेलियापासून स्वतंत्र झाला होता. फादर ऑफ the nation नावाने ओळखले जाणारे मायकेल सोमळे हे देशाच्या स्वातंत्र्यातील महत्त्वाचं व्यक्तिमत्व आणि दक्षिण प्रशांत बेटाचे पहिले पंतप्रधान होते. 4 वेगवेगळ्या कालावधीमध्ये ते 17 वर्ष पंतप्रधान होते. आज त्यांचं निधन झालं. पेरूमध्ये इच्छा मृत्यूची परवानगी नाही आणि जो कोणी मरणाची विनंती करतो किंवा यामध्ये एखाद्याला मदत करतो त्याला तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली जाते. मात्र पेरूनं प्रथमच एका 43 वर्षाच्या मानसशास्त्रज्ञ महिलेला इच्छा मरणाची परवानगी दिली आहे, जिला तिच्या किशोरवयातच एका असाध्य रोगानं ग्रासलेलं आहे आणि तिच्या शरीरातील जवळजवळ सगळ्याच स्नायूंना अर्धांगवायू झालेला आहे. तिच्या या आजारपणामुळे ती पूर्णपणे अंथरुणाला खिळून आहे. या केसमध्ये पेरूनं आपला इच्छा मृत्यू संदर्भातला नियम शिथिल केला आहे. जॉर्जियात विरोधी पक्षाच्या मुख्य कार्यालयात जाऊन पोलिसांनी एका नेत्याला या आठवड्याच्या सुरुवातीला अटक केली होती. त्याचा परिणाम म्हणून आज म्हणजे शुक्रवारी तबलिसी मार्गावर कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. संसदेची निवडणूक पुन्हा घेण्याच्या मागणीमुळे ऑक्टोबरपासून वाढलेल्या राजकीय तणावाच्या पार्श्वभूमीवर युनायटेड नॅशनल मुव्हमेंटचे नेका मेलिया यांना अटक करण्यात आली. नव्या पंतप्रधानांचं नाव जाहीर झाल्याच्या काही तासातच पोलिसांनी ही अटक केली. आधीच्या सत्ताधाऱ्यांचा मेलिया यांच्या अटकेला विरोध होता, कारण राजकीय पेच वाढू शकला असता. म्यानमारमधलं दुसऱ्या क्रमांकाचं शहर मंडाले इथं आजही निदर्शक रस्त्यावर उतरले, ज्यामुळे तणाव निर्माण झाला होता. या निदर्शनांमध्ये मोठ्या प्रमाणात बौद्ध भिक्खू सहभागी झाले होते आणि त्यांनी म्यानमारमधल्या प्रश्नात अमेरिकेला हस्तक्षेप करण्याची विनंती केली. काही निदर्शकांनी आमचा नेता आंग सॅन सू की यांना मुक्त करा, म्यानमारसाठी प्रार्थना करा असे पोस्टर्स हातात घेतलेले होते. दरम्यान मध्यरात्रीपर्यंत पोलिसांनी आंदोलकांना एकत्र येण्यापासून रोखण्याकरता डाऊनटाऊन मंडाले इथल्या मुख्य रस्त्यावर बॅरिकेटिंग केलं होतं.
म्यानमारमधलं सगळ्यात मोठं शहर यांगून इथं शुक्रवारी हजारहून अधिक निदर्शक एकत्र आले. त्यांना मारहाण करून सैन्यानं पांगवलं. लोकप्रिय मॉलच्या समोर जमून लोक घोषणाबाजी हे निदर्शक करत होते, पण तिथं सैन्यानं सुरक्षा वाढवली आणि पाण्याचे टँकर्स मागवून त्यांच्यावर पाण्याचा जोरदार फवारा करण्यात आला. सैन्यानं निदर्शकांना पांगवण्याकरता निर्णायक पावलं उचलली, हवेत गोळीबार सुद्धा केला. बहुतांश आंदोलक पळून गेले, पण एकाला अटक करण्यात आली. सैन्यानं पळून जात असलेल्या काही निदर्शकांचा पाठलागही केल्याचं बघायला मिळालं. अर्मेनियाचे पंतप्रधान निकोल पाशिनयान यांच्या राजीनाम्याच्या मागणीकरता शुक्रवारी येरेवानमध्ये निदर्शनं सुरूच राहिली. नागोर्नो काराबाख प्रदेशावरील अझरबैजानशी झालेल्या संघर्षात पंतप्रधानांचा लष्कराच्या प्रमुख कमांडरशी झालेल्या संघर्षानंतर राजीनाम्याची मागणी जोर धरू लागल्याचं चित्र आहे. 10 नोव्हेंबर रोजी झालेल्या शांतता करारावर स्वाक्षरी झाल्यापासून निकोल पशिनयान यांच्यावर कठोर टीका झालेली आहे. या सगळ्यामुळे दक्षिण काकेशसमध्ये स्थिती सामान्य होण्याबाबत चिंता व्यक्त केली जाते आहे. दक्षिण काकेशसमधूनच अझरबैजानचं कॅस्पियन क्रूड ऑइल पश्चिमी बाजारपेठेमध्ये जातं. दक्षिण कोरियाच्या इंचॉन एअरपोर्टवर फायझरच्या कोरोना लसीचे 1,20,000 डोस दाखल झालेले आहेत. जागतिक आरोग्य संघटनेनं आपल्या कोवॅक्स मोहिमेअंतर्गत या लसीचे डोस दक्षिण कोरियाला पाठवले. शनिवारपासून मिळालेल्या लसींना आरोग्य यंत्रणांना वितरित केले जाईल अशी माहिती सरकारकडून जारी करण्यात आलेली आहे. दक्षिण कोरिया सरकारकडून जवळपास 79 दशलक्ष लसींच्या वितरणाचं नियोजन करण्यात आलंय. प्रत्यक्षात देशातील 59 दशलक्ष लोकसंख्येच्या तुलनेमध्ये ही लसींची संख्या जास्त आहे. सिंगापूरमधील कोरोना प्रतिबंधक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी एका ब्रिटिश नागरिकाला 2 आठवड्यांचा कारावास आणि तब्बल 1000 सिंगापूर डॉलर्सचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. नायजेल स्किया हा पहिला ब्रिटिश नागरिक आहे ज्याला कोरोना प्रतिबंधक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी जेलची हवा खावी लागणार आहे. याआधी अनेक व्यक्तींना कोरोना प्रतिबंधक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी दंड ठोठावण्यात आलेला होता, पण कारावास भोगावा लागणारा नायजेल स्किया हा पहिलाच ब्रिटिश नागरिक आहे. सप्टेंबर 2020 मध्ये मिलेनिया सिंगापूरमधील रिट्स कार्लटन या हॉटेलमधील आपल्या वास्तव्यादरम्यान 3 वेळा स्कियानं कोरोना प्रतिबंधक नियमांचं उल्लंघन केलं होतं. हाँगकाँग सरकारनं नागरिकांना कोरोना प्रतिबंधक लसींच्या वाटपासंदर्भातील नियोजन पूर्ण केलं असून शुक्रवारपासून हाँगकाँगमधील जवळपास 7.5 दशलक्ष नागरिकांना लसीकरण केलं जाणार आहे.
लसीकरणासाठी आरोग्य कर्मचारी आणि 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. या सगळ्यांना हाँगकाँगमधील कम्युनिटी सेंटर्स आणि क्लिनिक्समध्ये लसीकरण करण्यात येईल. पहिल्या 2 आठवड्यांसाठीचं नोंदणीकरण पूर्ण झाल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. हाँगकाँगमध्ये दिली जाणारी लस ही चीनमधील फार्मास्युटिकल कंपनी सिनोवॅककडून मिळालेली आहे. गेल्याच आठवड्यामध्ये 1 दशलक्ष लसींचे डोस हाँगकाँगमध्ये दाखल झालेले होते. त्यानंतर प्राधान्यानं हाँगकाँगमधील सर्वोच्च नेता कॅरी लाम आणि इतर सरकारी अधिकाऱ्यांना ही लस देण्यात आली. कोरोनाच्या महामारीमुळे गेल्या वर्षभरापासून जगभरातील इतर आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांचे प्रचंड हाल होत आहेत. रोमानियातील 32 वर्षीय आंद्रेई लहानपणापासूनच HIV बाधित आहे. कोरोनामुळे त्याच्या नियमित तपासणीला त्याला मुकावं लागलं. त्याचा थेट परिणाम आंद्रेईच्या प्रकृतीवर झालाय. कोरोनाच्या वाढत्या संक्रमणामुळे इतर गंभीर आजार असलेल्या आंद्रेईसारख्या रुग्णांमध्ये आता भीती निर्माण होऊ लागलेली आहे. सरकारी आणि खासगी रुग्णालयांमध्ये सध्या कोरोनाबाधित गंभीर रुग्णांना प्राधान्याने उपचार दिले जात आहेत. उपचारांसाठी इतर वेळी या रुग्णालयांमध्ये जाणाऱ्या या रुग्णांमध्ये कोरोनाची भीती बसली असून आपण जर नियमित उपचारांसाठी गेलो तर आपल्यालाही कोरोनाची लागण होईल अशी आंद्रेईसारख्या अनेक रुग्णांची धारणा बनलेली आहे. ब्रिटनची राणी एलिझाबेथ द्वितीय यांनी एका व्हिडिओद्वारे नागरिकांना लस घेण्याचं आवाहन केलं आहे. लसीकरण मोहिमेतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला. इंग्लंड, स्कॉटलंड, वेल्स आणि आयर्लंडच्या अधिकाऱ्यांचा यात समावेश होता. आतापर्यंत 1 कोटी 80 लाख नागरिकांचं लसीकरण पूर्ण करण्यात आलंय. राष्ट्रीय आरोग्य व्यवस्थेकडून दिल्या जाणाऱ्या सुविधेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन व्यवस्था प्रमुख डॉक्टर एमिली लॉसन यांनी व्यक्त केलं. गेल्या 15 दिवसांमध्ये राजघराण्याच्या सदस्यांनी विविध लसीकरण केंद्रांवर भेटी देऊन आरोग्य कर्मचारी, कार्यकर्ते यांचे आभार मानले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी गुरुवारी देशातील राज्यपालांशी संवाद साधला. कोरोनावर नियंत्रण मिळवण्यासाठी काम करण्याचं वचन देतानाच आणि अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला बळकट करण्यासंदर्भात किंवा पॅकेजविषयी सुद्धा चर्चा झाली. कोरोना प्रतिबंधक लसीचे 50 कोटी डोस उपलब्ध आहेत आणि या व्यापक मोहिमेमध्ये राज्यपालांनीही सहकार्य आणि पुढाकाराचं आवाहन त्यांनी केलं. आपण एकत्र येऊन या संकटाचा सामना करूया असं बायडन म्हणाले. जानेवारीमध्ये अध्यक्षपदी आल्यापासून 50 कोटी नागरिकांचं लसीकरण पूर्ण झाल्याचं जो बायडन यांनी सांगितलं. येणाऱ्या दिवसात लसीकरणाचा वेग वाढवण्यावर भर देणार असल्याचं ते म्हणाले. या वीकेंडला जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीच्या लसीला FDAची मंजुरी मिळाली तर त्याचाही वापर केला जाणार आहे. राजकीय दबावापोटी नाही तर संशोधनाच्या निकषानुसारच ही मंजुरी मिळणार की नाही हे ठरू शकेल असं ते म्हणाले. जॉर्जियातील लहान मुलांची देखभाल करणारे कर्मचारी, शाळांचे कर्मचारी 8 मार्चपासून लसीकरण करून घेऊ शकतात अशी माहिती राज्यपाल ब्रायन कॅम्प यांनी दिली. गतिमंदता असलेले किंवा जे दीर्घकाळ आजारी नागरिक आहेत त्यांची देखभाल करणारे कर्मचारीही लसीकरणाला पात्र असल्याचं त्यांनी जाहीर केलं. लसीकरण नोंदणीसाठीच्या वेब पोर्टलचीही त्यांनी माहिती दिली. यापुढे अशा प्रकारे मार्च महिन्यामध्ये लसीकरणाची व्याप्ती वाढवणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
20 वर्षांवरच्या बहुतांश नागरिकांचं लसीकरण मे महिन्यापर्यंत पूर्ण करणार असल्याचं तुर्कस्तानचे आरोग्यमंत्री फाहेटीन कोका यांनी सांगितलं आहे. 5 कोटी 25 लाख नागरिकांना लस देण्यासाठी 10 कोटी 50 लाख डोस सध्या उपलब्ध असल्याचं ते म्हणाले. चीनच्या सिनोवॅक कंपनीसह 10 कोटी लस घेणार असल्याचंही आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. सिनोवॅक कंपनीचे 19 लाख डोस चिलीमध्ये दाखल झाले. राष्ट्राध्यक्ष सेबॅस्टियन पिनेरा, आरोग्यमंत्री आणि विज्ञान मंत्रीही यावेळी उपस्थित होते. चीनकडून चिलीत तिसऱ्यांदा अशा रीतीनं लसींचा साठा पाठवण्यात आला आहे. यावेळी 43 लाख लसींच्या साठ्यातून 3,10,000 नागरिकांचं लसीकरण पूर्ण करण्यात आलं. पहिल्यांदा 28 जानेवारीला 2 लाख तर 31 जानेवारीला 2 लाख लसींचे डोस चिलीमध्ये पाठवण्यात आले. क्युबामध्ये लसींच्या तिसऱ्या टप्प्यातल्या चाचण्या पुढच्या आठवड्यामध्ये सुरू करण्यात आल्या आहेत. या चाचण्या यशस्वी झाल्या तर पूर्णपणे स्वदेशी बनावटीची लस वापरणारा क्युबा हा लॅटिन अमेरिकेतला पहिला देश ठरेल. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये सकारात्मक निरीक्षणं नोंदवल्यानं सॉवरीन 2ची निर्मिती औद्योगिक स्तरावर सुरू आहे. उन्हाळ्याच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय प्रवास करण्यावर युरोपियन महासंघाच्या नेत्यांमध्ये काही समान मुद्द्यांवर एकमत होईल असा विश्वास फ्रान्सचे अध्यक्ष मॅन्युअल मॅक्रॉन यांनी व्यक्त केला, ज्यामध्ये लसीकरण झाल्याचं प्रमाणपत्र आणि तशाच काही अन्य उपायांचा विचार केला जाऊ शकतो. प्रवास सुरळीत होण्यासाठी या पर्यायांचा निश्चित उपयोग होऊ शकेल. सेनेगलचे अध्यक्ष मॅकी साल यांनी गुरुवारी लस घेतली आणि नागरिकांनाही लस घेण्याचं आवाहन केलं. 60 वर्षांचे आणि 60 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या नागरिकांनी लस घेणं गरजेचं आहे. याआधीच 840 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय, ते दुःखद असल्याचं ते म्हणाले. सेनेगलमध्ये मंगळवारपासून लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली. महत्त्वाची बातमी, ब्राझीलमध्ये कोरोना बळींचा आकडा 2.5 लाखांच्या पार पोहोचलाय. त्यामुळे कोरोना बळींच्या यादीत ब्राझील दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला. इतर देशांच्या कोरोना संक्रमणामध्ये काहीसं ते कमी झालेलं असलं तरी ब्राझीलमध्ये गेल्या 5 आठवड्यांपासून दररोज 1000 कोरोना रुग्णांचा मृत्यू होतोय. गुरुवारी जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार कोरोना बळींचा आकडा 2,51,498 वर पोहोचला आहे. जर्मनीमध्ये आता कोरोनाच्या चाचण्या घरी करण्याचीही परवानगी देण्यात आली आहे. यामुळे कदाचित निर्बंध कमी होऊ शकतात अशी अपेक्षा चान्सलर अँजेला मार्केल यांनी व्यक्त केली आहे. युरोपियन युनियनच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग नंतर त्या बर्लिनमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होत्या. अर्थात लगेचच सगळं काही खुलं होऊ शकणार नाही, पण चाचण्या वाढवण्यात आलेल्या आहेत. घरी करण्यात येणाऱ्या चाचण्या आणि अँटीजन रॅपिड टेस्ट यामुळे आकड्यांमध्ये नेमकी किती वाढ होते हे समजू शकेल. जर्मनीनं झेक रिपब्लिक आणि ऑस्ट्रियाच्या सीमा सील करण्याच्या घेतलेल्या निर्णयाचं त्यांनी समर्थन केलेलं आहे. जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. पहा फक्त News18 Lokmat.
जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वळतोय पुढच्या बातम्यांकडे. बायडेन प्रशासन लवकरच जमाल खाशोगी यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याबाबत भाष्य करणार आहे, अशी माहिती परराष्ट्र खात्याचे प्रवक्ते नेड प्राइस यांनी दिली. दरम्यान राष्ट्राध्यक्ष बायडेन हे सौदीचे राजपुत्र मोहम्मद बिन सलमान यांच्याशी संवाद साधण्याची अपेक्षा असल्याचंही नेड प्राइस यांनी म्हटलं. नुकतीच सलमान यांच्यावर अपेंडिक्सची शस्त्रक्रिया पार पडली. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडेन यांनी बुधवारी जमाल खाशोगी यांच्याबद्दलचा गुप्त अहवाल वाचून दाखवला. मात्र या अहवालामध्ये सौदी अरेबियाचे सिंहासन पाठीशी त्यांचा सलमान यांच्याशी त्यांचं सविस्तर बोलणं झालेलं नाही. मूळचे अमेरिकेतील असलेले खाशोगी यांच्या निर्घृण हत्येबद्दल राजाच्या मुलाची काही भूमिका आहे का याबाबत हा अहवाल आहे. 2018 मध्ये इस्तंबूलमध्ये सौदी कौन्स्युलच्या आत या पत्रकाराची हत्या करण्यात आली होती. तिथले काही सुरक्षारक्षक प्रिन्स मोहम्मद बिन यांच्याशी संबंधित आहेत. या मृत्यूबाबत गुप्तचर अहवालाची आवृत्ती लवकरच प्रसिद्ध करण्याचं आश्वासन बायडेन प्रशासनानं दिलं आहे. देशातील कामगार आणि नागरिक हक्क कायद्यांमध्ये समलैंगिकांना सुरक्षा देणारा विधेयक डेमोक्रॅटिक हाऊसमध्ये मंजूर करण्यात आला. 224-206 या मतांनी हे विधेयक मंजूर झालंय. टॉम विल्सॅक यांची कृषी मंत्री म्हणून सेनेटनं निवड केली आहे. कमला हॅरिस यांच्या उपस्थितीत हा शपथविधी झाला. यापूर्वी विल्सॅक यांनी बराक ओबामा यांच्या मंत्रिमंडळामध्ये 8 वर्ष कृषी मंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे. 92-7 अशा मतांनी ते विजयी झाले. वातावरणप्रेमी, शेती आणि शेतीशी संबंधित उद्योग या विषयांवर त्यांचा अभ्यास राहिलेला आहे. वातावरण बदलाच्या संकटाशी सामना करण्याकरता कृषी हा सर्वोत्तम पर्याय असल्याचं ते म्हणाले. जैव उत्पादनांवर आधारित ग्रामीण अर्थव्यवस्था तयार करणं आणि शेतीमधील जैव कचऱ्यापासून उपयुक्त वस्तू तयार करणं असे 2 प्रस्ताव त्यांनी मांडलेत. अमेरिकेतील पुरवठा साखळी मजबूत करण्याकरता अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडेन यांनी एका आदेशावर स्वाक्षरी केली. ॲडव्हान्स बॅटरीज, फार्मास्युटिकल्स, दुर्मिळ खनिज, सेमीकंडक्टर्स या गोष्टींचा यामध्ये समावेश आहे. या वस्तूंच्या आयातीवर अमेरिका मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. या वस्तूंच्या आयातीमध्ये राष्ट्रीय जोखीम आणि आर्थिक जोखीमही आहे. बायडेन यांच्या 100 दिवसांच्या कार्यकालाचा आढावा घेतील तोपर्यंत या वस्तूंच्या स्थानिक उत्पादनामध्ये वाढ झालेली असेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. मिशिगनच्या माजी गव्हर्नर जेनिफर ग्रॅनहोलम यांनी गुरुवारी संध्याकाळी नवीन ऊर्जा सचिव म्हणून शपथ घेतली. उपाध्यक्ष कमला हॅरिस यांनी त्यांना पदाची शपथ दिली.
या सगळ्या घडामोडींसह जगाच्या पाठीवर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.